नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठे ग्रिटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत मराठवाड्यातील क्रमांक दोनची कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती से सेलू येथील कापसाचे लाईव बाजारभाव तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बालची बेलायकॉन दाबा मिळत दररोजच्या दररोज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि मानवतेतील कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर मिळवूया आपल्या व्हिडिओ कडे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार एकशे पस्तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळालेला आहे शेतकरी आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पंचवीस रुपये हा मीडियम क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतक्या आज सेलू येथे सात हजार दोनशे पाच रुपयांचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शोटक्या जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद